झालं? आवाज येतोय सर्वांना? हां, सर्वांना आवाज येतोय का? एकदा कमेंट करा बरं. हां, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय श्रीराम. दादांनो, या लवकर जरा लाईव्हला. लय टेन्शन आलं असेल आहे ना? ते बाकी जाऊ द्या, टेन्शन पेन्शन आपल्या जिंदगीला आहे. जेवणं केली का मला ते सांगा अगोदर. हां, आवाज कमी कर. हां, जेवणं केली का सगळ्यांनी? हां, जेवणं झालेत ना सर सगळ्यांचे? झाले जेवण? सर तुम्ही आहेत ना सोबत, मी कुठं जाणार आहे दाद्या? मी इथेच असणार आहे ना? हा, बर, कालवा करू नका हात जाऊ. हां, पहिली गोष्ट दाद्या, पोलीस भरतीचे अपडेट 2-3 दिवस झालं डोक्याची आई बहीण झाली तुमची. खरं आहे का खोटं आहे? आता बाकीचे एक्स्ट्रा कमेंट कुणीही करू नका. एकदा कमेंट करा, डोक्याची आई बहीण झाली का? मी बसतो कुठं तर. तोंड दिसते ना, काळं तोंड आहे माझं एकतर. हां, खरं आहे. एक तर ते ग्रुपला, टेलिग्रामला सगळीकडे ह्याची जागा त्याची जागा, सगळं टेन्शन यायला लागलं. बरोबर आहे हो का? पहिली गोष्ट सगळ्यांना सांगतोय, लय लोड घेत बसू नका. अभ्यास सगळ्यांचा झालाय. भरती हो का? आता ग्राउंड, पहिली गोष्ट दाद्या, ग्राउंडला व्यवस्थित फोकस करायचा आहे. जेवण लय लोड, पहिली गोष्ट काय माहिती आहे का, लय टेन्शन घेत बसू नका. तुम्ही जेवढं जास्त टेन्शन घेतलं तेवढा त्याचा इफेक्ट तुम्हाला जास्त होईल. पोरं आजकाल मला टेन्शनमध्ये का वाटायला लागले ते की सर policebharti येणार आहे का सर? पोलीस, अरे policebharti येणारच आहे रे. तुम्ही टेन्शन झाले, आता सगळी प्रोसिजर झालेली आहे. तुम्ही फोकस आपला अभ्यास, आपलं ग्राउंड ह्या दोन्ही गोष्टीवर आपला फोकस असला पाहिजे. मला सांगा आता डॉक्युमेंट सगळ्यांकडे आहेत का? मला एवढं सांगा बरं. हां, बाकी सगळं सोडा, डॉक्युमेंट आहेत का दादा?
हां, आहेत सगळ्यांकडे. बाकी सचिन नांदेडकर थोडं शांत घेस. सगळ्यांकडे डॉक्युमेंट आहेत. हां, हो आहेत. पहिली गोष्ट दादा, सगळ्यांनी आपले आपले डॉक्युमेंट सर्वांनी क्लिअर ठेवा. तुमचं 10वीचं मार्क लिस्ट असेल, 12वीचं मार्क लिस्ट असेल, डोमेसाईल असेल. मला सांगा, EWS वाल्यांनी EWS काढून घ्या, SCBC वाल्यांनी SCBC, ते सगळ्या गोष्टी टापटीपणे काढून घ्या. तुम्हाला आत्ता सांगावलं, डॉक्युमेंटमुळं डोक्याला ताप नको, कळतंय? डॉक्युमेंट सगळ्यांनी व्यवस्थित ठेवा. आणि आता एक गोष्ट सांगतो, आता सगळ्यात मोठा विषय एक महत्त्वाचा काय येतो मला सांगा. सर्वांना जागा वगैरे माहीत झालेत. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरणार? तुम्ही तसं काय डिसाईड केले? हां, आता जागा तर तुम्हाला दिसायला लागल्या त्या. हां शिवकन्या थोडं थांब जरा. हां, बुलढाणा, सोलापूर. सर पोरांनो सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. मी आज जातो वाटलंच तर, आत नाही बसू दे, बाहेरच इथं तोंड काळं दिसायचं आत. हां, पहिली गोष्ट, आता ज्यावेळेस फॉर्म भरायला चालू होतील भावांनो, तुमचं मॅथ्स, रिझनिंग, GK, Marathi त्याच्यामधलं सगळ्यात जास्त स्ट्रॉंग सब्जेक्ट कुठलं कुठलं आहे म्हणजे पासून सांगा. हां, एकदा कमेंट सांगा, स्ट्रॉंग सब्जेक्ट कुठलं आहे तुमचं? सर माझा गणित आहे, माझा बुद्धिमत्ता आहे, सर माझा मराठी. गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हा कॉम्बो, ह्याला कॉम्बो म्हणतो आपण. आणि GK GS आहे ना, त्याला सेपरेट झाला आपण, तो 25 मार्काचा. हां, मॅथ्स आणि रिझनिंग दादा. हां, मॅथ्स रिझनिंग, कोण म्हणते मराठी? हां, अजून गणित, बुद्धिमत्ता. ओके, मॅथ्स आणि मराठी. पोरांनो तुम्हाला खरं सांगू, ज्या पोराचं गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे 3 सब्जेक्ट ज्याचे टॉप आहेत ना भावांनो, आई शपथ सांगतो, विचार करून फॉर्म भरा. GK GS तुम्हाला अवघड गेलं तर सगळ्याला अवघड जाणार, पण ज्याचं गणित, बुद्धिमत्ता आणि GK सगळ्यांचं ही किती जणांचं टॉप आहेत गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी, हे 75 मार्काचा जो कॉम्बो पॅक आहे हा किती जणांचा परफेक्ट आहे? एकदा कमेंट करा बरं सगळे. हां विवेक थांब जरा, ओनली PY मी सांगतो दादा, PYQचं वगैरे मी सगळं बोलतोय दादा. हां क्रेझी ओके, शांत बस जरा. माझं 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 श्री. हां हां, मी काय म्हणतोय, मॅथ्स, रिझनिंग आणि मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे 75. ज्या पोराचं बाबा हे 75 मधल्या 70+ स्कोर होतो ना, ती पोरं मला फक्त अगोदर एकदा कमेंट करा बरं. सर माझं गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी 75 पैकी 70+ स्कोर होतोय, असे किती जण आहेत ते?
हां, 75 पैकी 70 होतोय दादा माझं, 72. एकदा कमेंट करा बरं दादा. मी आहे. हां, पहिली गोष्ट गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ह्या 75 मार्काला जेवढा जोर लावायचा आहे तेवढा जास्त जोर लावायचा आहे भावांनो. राहिला प्रश्न GK GSचा, हो का? GK GS कुणी किती जरी केलं, गाज दिशी त्याच्यामध्ये एक 10-15 करंट अफेअरचं क्वेश्चन जरी टाकलं, पेपर बदलतो. पण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ही जे 75 मार्क आहेत ना दाद्या, ज्याचं ह्यानं परफेक्ट केले ना बाबा, 100% भरती काढतो. GK GS कुणाला नाही नाही जरी म्हणलं, 15, 14-15 मार्क इझिली पडतात, कुणी किती जरी हे केलं तरी. एवढं तर कळतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. आता हाड ये तू पण थांबा रे जरा, हाड. हां, आता पहिली गोष्ट दाद्या, जी मुली आहेत त्या मुलींनी बाबा 33% रिझर्वेशन आहे का दाद्या, त्याला टिक करायचं आहे. पहिली गोष्ट कळते भावांनो? हां, नाहीतर त्याच्यामुळे परत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम नको. फॉर्म कधी सुरू झालेत? अजून फॉर्मचा अपडेट आले नाही भावांनो, पण 2-3 दिवस झालं ती मेसेज सगळं बघून नोटिफिकेशन पोरं पाठवायला लागले, त्यामुळे म्हणलं एकदा लाईव्हला तरी यावं. अकॅडमीचं आता माझं सगळं काम चालू झालं, सगळे झालेत सगळं व्यवस्थित टापटीप. हां, अविनाश नकाते सर, आज आलो होतो अकॅडमीवर, तुम्ही कामात होता. येस येस दादा. हां, फेक होतं ते. थांबा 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 जरा. फक्त पोरांना एवढं सांगायचं आहे, जास्त लोड घेत बसू नका. तुम्ही जेवढा जास्त लोड घेत चाल तेवढं इस्तू लागायचे काम आहे ते. थोडं चिल मारा. हां, कळते का? तर 3-4 दिवस झालं तुम्ही टेलिग्राम बघत असाल किंवा व्हॉट्सअपला बघत असेल, रोज तेच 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 हे होऊन जातं. पहिली गोष्ट डोक्यात एक टार्गेट ठेवा. अगोदरचं हो का, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. अगोदरचं प्रिव्हियस इयर पेपर बघा, प्रत्येक जिल्ह्याचं बघा आणि त्या जिल्ह्यानुसार तुमचा स्ट्रॉंग पॉईंट कुठला आहे तो जिल्हा व्यवस्थित निवडा. मी आत्ता पण सगळ्यांना सांगतोय, अजून टाईम आहे. पहिली गोष्ट अजून टाईम आहे आपल्याला, ग्राउंडला टाईम आहे, लेखीला टाईम आहे, पण जिल्हा निवडताना विचारपूर्वक. पोरं काय करतात माहिती आहे का, ह्यानं ह्या जिल्ह्याला टाकलं म्हणून आपण ह्या जिल्ह्याला टाकायचं, अशा गोष्टी नका करू. कळते सगळ्याला? हां, ज्याचं GK वगैरे स्ट्रॉंग आहे ना भावांनो, त्यांनी एकच काम करायचं आहे. बरं येतो आवाज येतो. ज्याचं बाबा GK वगैरे स्ट्रॉंग आहे त्यांनी, तुम्हाला तर माहिती आहे ठाणे, का तर GKचा जिल्हा म्हणजे ठाण्याचा आहे दादा. हे सगळ्याला तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. ओके सर, अकॅडमी मंगळवेढा कुठे आहे दादा? दामाजी कॉलेजच्या पुढे आहे दादा. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजून खूप बोलायचं आहे, तोपर्यंत एक काय करतो तुम्हाला मी अकॅडमीची झलक दाखवतो. ही कसं आहे लुक बघा एकदा, एन्व्हायरमेंटला कसं आहे दाद्या. योग ही आहे ना बास्केटबॉल आहे. योग कसं दिसते अकॅडमी. योग भावा, ही अकॅडमी बघा. ठीक आहे, लॅब, ग्राउंड, क्लास, मुलींची सोय, मुलांची सोय, सगळं विथ सगळं CCTV. हां ओके. आणि आत्ता पण सगळ्यांना माहिती आहे दादा, पहिल्या 100 पोरांना ऑफर ठेवली होती, त्यातले 23 पोरांचं राहिले. अजून कोणी बाबा ह्या ऑफलाईनच्या अकॅडमी सगळ्यात स्वस्त आहे, अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या एवढं कोणी स्वस्त दिलं नसेल. 3 महिन्याची फी 12,000 रुपये ठेवलेली, त्याच्यामध्ये राहणं, खाणं, ग्राउंड, लॅब, लेखी सगळं असणार आहे. त्यातले शेवटचे ते 23 ॲडमिशन आहे ती. पहिल्यांदा 8,000 रुपये भरायचे, नंतर 4,000 रुपये भरायचे. एवढं कळते सगळ्याला? हां, आता पुस्तकं कुठलं वापरायचे हे सगळ्यांचा एक मोठा डाऊट आहे, बरोबर आहे. पहिली गोष्ट, पुस्तकं वगैरे कुठली वापरायची काही गरज नाही दाद्या. आपली गायकवाड सरांची बॅच जरी केली दाद्या, विषय संपला दाद्या. हा का तर 75 मार्क आहेत ना दाद्या, बॅचच्या बाहेर कुठल्याच ऑफलाईनची बॅच असेल एक मार्कसुद्धा जाणार नाही तुमचा. कमीत कमी 72 प्लस सगळ्यांना करून देईल. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल. GKला आहे ना दादा, हो का, GKला माझ्याकडनं जेवढं होतं मी तेवढं प्रयत्न करतोय. 25 पैकी पोराला कमीत कमी 16-17 मार्क तर मी घेऊन देईल. पण जो माझा कॉम्बो आहे ना, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी, आउट ऑफ मारान किंवा 72 प्लस तर आरामात देईल. ठीक आहे, मी असं मोठा दुसऱ्यांसारखं बोलणार नाही. 95 प्लस कशी मिळवायची, शक्यच नाही. जे रिअल आहे ते रिअल आहे. हा हो का, ग्राउंडचे अजून तसे काय अपडेट नाही बाबांनो, थोडं धीर धरा. अजून फॉर्म भरायचे काय अपडेट दिले नाही किंवा लिंक ॲक्टिवेट नाही. ही जी मीडियानं सगळा इस्तू लावलाय ना भावांनो, थोडं धीर धरा. मी पण वाट बघायला लागलो. प्रवीण प्रक्षाळे, हो बाबा, आत्ता 2 दिवस झालं. हा अजून मार्केट खूप जाम करायचं आहे दाद्या. सगळ्या फॅसिलिटी इथं कवर आपल्या अकॅडमीवर, Gaikwad academy वर, दामाजी कॉलेजच्या समोर आहे मंगळवेढ्याला. माझा नंबर सगळ्याला माहिती आहे, 7057968327. आणि असं नाही, पहिले 4 दिवस डेमो लेक्चर आहे ते. आज दुसरा दिवस झाला. जेवण एकदम टापटीप, जेवणाची पॉईंटमध्ये तक्रार नाही. प्रत्येक दिवशी मेनू कार्ड वेगळं आहे. आणि आता पुस्तकं वापरायची कुठली, हा एक तुमचा मोठा डाऊट जरी असला, कुठलंही पुस्तक वापरायची गरज नाही दादा.
पहिली गोष्ट एवढं समजून घ्या. तुम्ही बॅच जरी केली बस झालं. आता काय काय पोरांचा डाऊट येतो की ओनली PYQ. आता पहिली गोष्ट दादा, PYQ मधनं तुमचे किती प्रश्न येणार? PYQ जर तुम्ही सगळे केले आता आणि थोडं त्याच्यामध्ये चेंजेस केले, हा काय करणार आहे? चेंजेस पण बघितले पाहिजे ना. हा आपण काय करतोय, PYQ कुठलं तर पुस्तक घेतले आणि तेच रट्टा मारत बसले, अशा गोष्टी नका करू. तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करा. जोपर्यंत तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाही, क्लिअर होत नाही, हां ओके ओके, जोपर्यंत तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत ना तोपर्यंत काही होत नाही. आपल्यातली पोरं, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय, पोरं काय करते ती गणित बुद्धिमत्ता सुद्धा रट्टा मारायला बघते ती. अभि त्यात रट्टा मारायचा काय? सर जिल्हा असा निवडू, सचिन चौधरी. मी ते तर तुम्हाला थांबा थांबा, मी ते तर तुम्हाला सगळ्यांना सांगायलो की जिल्हा कसा निवडायचा. पहिली गोष्ट तुमचा स्ट्रॉंग पॉईंट कुठला आहे ते बघा. जोपर्यंत तुमचा स्ट्रॉंग पॉईंट कळणार नाही ना तोपर्यंत काही होणार नाही. सागर जरा 2 मिनिट इकडे. सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? सर एक दोन पाचच मिनिट सर. आवाज येतोय सर्वांना? हा आवाज येतोय का सगळ्यांना? हो. सागर सागर 2 मिनिट इकडे. माझ्या नंबरला काय तरी एअरटेलचा आहे ना, 1 GBचा तेवढा रिचार्ज मार लगेच, इथं डेटा संपत आला. 70 एकच नंबर आहे एअरटेल आहे. हां सर, धिंगाणा बॅचमधून कन्फर्म पोलीस आहे बघा, ठीक आहे सर. 43 + 84 कुठं भरू? 4 आणि 8 आणि 4 12. थांबा थांबा थांबा, त्याचा विचार आत्ता लगेच नका करू, कळते सगळ्याला, थोडा धीर धरा. हां अबे भैया गायकवाड, अबे तुला बाप किती आहे तर नेमकं? हा आईला विचार बर. अबे हे जी कॉपी ते जी कॉपी, अबे बंद कर हे केळ्या. हा आईला विचार बर, ती दाखल्यावर किती नाव आहेत? अबे काहीतरी चांगलं सांगायला गप ना. हा इकडं अशा अवलाद इकडू गावानं काढलं नाही ते. हा हा थोडं अबे बघ ना, GK सोडून सर सगळं चांगलं आहे. मग हो का, मी ज्याचा कॉम्बो चांगला आहे ना त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवेल, नका टेन्शन घेऊ. हा हो का, ग्राउंडसाठी तुम्हाला भरपूर टाइम भेटतो, ग्राउंडसाठी टेन्शन नका घेऊ तर. ओके हा ओके बात हो का, मी तुम्हाला तेच म्हणतो ना, त्याच्यामुळे तर डोक्याची आई बहीण झाली. काल काय होतं, आजपासून फॉर्म चालू, अजून काही ॲक्टिव्ह अपडेट नाहीत, कशालाच काय अपडेट. मग काय पोरं ह्यांना टेन्शन नाही गेली, त्याच दिवसभर तेच डोक्याला टेन्शन आहे, सर फॉर्म कधी येणार आहे आणि हे कधी येणार. हा आणि आता सांगायला लागलोय, लय लोड घेत बसू नका. तुमचा अभ्यास झालाय, तुम्ही ह्या पोलीस भरतीच्या ह्याच्यामुळे काय व्हायला लागलंय भावांनो. भावांनो, साहेब खूप रॉयल माणूस आहे. मी स्वतः पहिल्या दिवशी भेटलो. सर्वांनी ॲडमिशन घ्या, जिंदगीचं कल्याण करा. खूप भारी वाटले. एवढा बिझी माणूस पण वेळ काढला आमच्यासाठी. Thank you Saheb. Vivek, okay भावांनो. सर गुला, तुम्ही ॲप मला फोन करा ज्याला बॅचेस वगैरे रिन्यू करायचे. फक्त अभ्यासाला ढिलं पडू नका. माझं अकॅडमीचं काम जवळपास 99.9% झालेलं आहे. 1% काम राहिलेलं आहे. एकदा 1% काम झालं, मी लाईव्हला पण पूर्णपणे शेड्यूल आपलं पॅक असेल, ऑफलाईनला पण इथे बिझी असेल. त्यामुळे तुम्ही लोड घेत बसू नका. आणि उगाच यूट्यूबला गेले आणि यूट्यूबला काय करतात पोरं, सर्च करतात, ह्याचा व्हिडिओ बघ, त्याचा व्हिडिओ, थोडं चिल मारा यार. मी हाय टेलिग्रामला अपडेट देतो, काय महत्त्वाचे अपडेट आले तर मी तुम्हाला यूट्यूबला लाईव्ह येऊन सांगतोयच तुम्हाला. त्याचं टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा. सर माझी मेंटॅलिटी खराब झाली, काय करू सांगा. बाबा 90वर कळते, प्लीज सांगतो सगळ्यांचीच झाले, माझं तर शिरा सुजले ते दिसते.